मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली, कोणकोणते पैरे आहेत. दाखल झालाय बघा ह्याचा सर्जा, वाघरीचा सर्जा. आज कुणासंग पायरा आहे?
मोन्या बरं.
होय, गावातलीच आहे.
आपल्या गावात.
मित्रांनो, कळंबीचा शंभू पण मैदानात दाखल झालाय. आज किती दिवसातनं बैल बाहेर काढला हो? होता पुसेगावला, रायपर्यंत होता ना. गटपास झालेला तिथं ना, सेमीला हे झाली गाडी.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
जाधववाडी.
शिव आणला का?
हां.
काय नाव आहे ह्याचं?
सुलतान.
जाधववाडीचा सुलतान. आज कुणासंग पाहणार?
पायरा इकडं कराडचा आहे.
सराचं सर्जा आणि त्या बैलाचं देवा आणि सर्जा. होय. आज पायऱ्याचं नियोजन काय लावलंय?
आज वरुडचा बैल आहे.
वरुड.
हो, देवा.
होय, वासरू आपलं आणलंय असंच.
हो, असं झाले आपलं भ्या मोडावं म्हणून.
चेंडू आलाय बघा, विट्याचा ना चेंडू.
हा, विट्याचा.
आज कसं नियोजन लावलंय?
आज शिरोड्याच्या संग्राम बरं आहे.
संग्राम बरं आहे होय. चालतंय. नेमबुतकरांचा सुंदर दाखल झालाय. नमस्कार. आज कसं लावलंय नियोजन?
आज माऊलींनी केलं या.
होय, या सीझनला कंटिन्यू गोल आला आता.
हां. हां.
पुसेगाव झालं, वडूज झालं, हवा झाली त्याची आता.
हां. हा हा.
आहे ना, दोन्ही खांदी. होय. हा, किस्मत. किस्मत कुठल्या गावचा हो शेटजी? मायणीचा किस्मत. आज कसं किस्मत नियोजन लावले? पहिलवान केले. चार. कुठली बहीण आणली आज?
कारोडे.
ही का? काय नाव ह्याचं?
मोन्या.
आणि तो मोन्या आणि देवा.
देवा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडकीचा बाईच्या मैदानात दाखल झालाय. नमस्कार. आज तुम्ही लय दिवसात मला दिसला बरं का.
हा.
आज लय दिवसात दिसला
हा. आता बैल असले मी असतोच की. हा.
असताना दिसत नव्हता पण.
हा.
आज कोणासंग केलं नियोजन?
ते ड्रायव्हरने केलंय.
ड्रायव्हराने केलं?
हा.
विशाल ड्रायव्हर.
हा.
चालतंय. कुठली बैल आणली आज?
चार सहा.
बैल कुठले आणले आज?
बैल होय.
हां,
तासगाव
तासगाव.
काय नाव ह्याचं? ह्याचं नाव
राजा.
आणि पलीकडचा?
पलीकडचा राजा, अलीकडचा मालक नाही.
होय, चालतंय. ह्यो कुठल्या गावचा? लेंगऱ्याचा पक्ष होय. आज कुणासोबत नियोजन केलंय?
आज घरचीच गाडी.
घरची गाड आहे. काय नाव दुसऱ्या बैलाचं?
दुसऱ्याचं सुंदर.
सुंदर आहे का? ह्यो कुठल्या डावीनं पळतोय? उजवी नाही. नमस्कार.
नमस्कार.
ह्यो दुर्गा आहे ना बापूंचा?
दुर्गा.
दुर्गा आहे. मित्रांनो, आज कुणाचं नियोजन लावले?
नाही घेऊ काय माहिती, बापूंनीच पायरा केला.
होय, सोन्या ड्रायव्हर आले ती का नाही?
हो. आले तर की गेलाय पुढे.
पुढे गेले ती?
हो.
चालतंय. मित्रांनो, सुंदर दाखल झालाय बघा विनायक शेठ लेंगरे यांचा.
कोणाचं नियोजन लावले आज?
पाखरे आहे दहीगाव.
दहीगावचा पाखरे आहे. पुसेगावात नाही राहिला.
नाही, सेमी लागली तर.
होय, कड लागलेली.
सेमी हो मथुरच्या.
होय. मित्रांनो, लाडू पण दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
ह्यो लाडू दोन नंबर केलेला मागच्या मैदानात साहित्यान सगळं.
हा, लाडू आहे. बरोबर.
आज कोणासोबत नियोजन लावले?
आज बैल आहे दुसरा, बघू सांगू तुम्हाला सांगतो.
होय, नियोजन नाही सांगितलं.
हां, नियोजन नाही सांगितलं.
चालतंय. काय नाव ह्याचं?
महादेव.
महादेव. तो कुठल्या गावचा महादेव?
दातेवाडी.
दातेवाडीचा महादेव. आज कोणासोबत पाहणार आहे?
पायरा अजून काय नाही, नक्की नाही सांगितलं नाही.
हा होय, नाही सांगितलं.
मग दुकानदाराने आमच्या मालकाने केलेलं नियोजन.
होय, फायनल वगैरे झालेत का त्याचं?
झाले ते की.
बच्चा झरेकरांचा बच्चा. आणि ह्याचं काय नाव? ह्यो डंबरू. आज कसं पायऱ्याच नियोजन लावलंय? हा,
आज इजू ड्रायव्हरनं पायऱ्यात नियोजन लावलं.
हिजू ड्रायव्हर, हिजू ड्रायव्हर बसली ती आज गाडी. पायरा नाही सांगितलं तुम्हाला, त्यांच्याकडेच नियोजन आहे.
भाऊच आहे माझा.
होय, चालतं. कुठल्या गावचा बैल आहे? कुठल्या गावचा? लेंगऱ्याचा आहे. काय नाव ह्याचं?
बादल.
लेंगऱ्याचा बादल. आज कसं पायऱ्याचं नियोजन लावलंय?
आज नियोजन आहे नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा आहे.
हम्म.
नाव माहित नाही बैलाचं.
नाही, नाव माहित नाही.
होय, फायनल वगैरे झालेत का ह्याचं?
हम्म. होय, फायनल झाले ती.
झाले ती.
होय होय.
डावीनं पळतोय.
डावी.
चालतंय. बाबा नमस्कार. कुठल्या गावानं आला?
तोंडोली.
तोंडुली. आज कुठला बैल घेऊन आलाय?
हा, तोंडोलीचा
बैल नाव काय?
गुन्ह्या.
गुन्ह्या. कुठं आहे गुन्ह्या?
हे काय हे
ह्यो गुन्ह्या आहे. आज कुणा संग नियोजन केलंय गुन्ह्याचं?
ते पाऱ्याचा आहे.
पाऱ्याचा बैल आहे, नाव माहित नाही होय. नमस्कार. काय बैलाच नाव आपल्या?
चैतन्य.
चैतन्य मादळ मुठीचा.
मादळमोतीचा.
आज कुणासोबत पाहणार मग?
फलटणच्या रुद्राबर.
फलटणच्या रुद्रासोबत. या सीझनला किती गुलाल झालं हो त्याचं?
त्या सीझनला झाले की सगळं म्हणून सात आठ गुलाल आहे ते सगळं म्हणून.
सात आठ झालं.
हो.
नमस्कार. काय नाव बैलाचं? देवा आहे. तो कुठल्या गावचा देवा? कुठले?
गुरसाळ.
गोरसायाचा देवा आहे. ह्यो देवा गोरसायाच्या जीवागतच दिसतोय. ह्यो कुठल्या गावचा बैल? अंबरनाथचा बाजी आहे ह्यो. त्या मैदानात राहिलेला, मोठ्या मैदानात. आज लय दिवसात आणला. पाय झाला का कवर?
झाला झाला बैल झालाय कवर आता.
हा,
आता मग हाय बाय.
ह्यो एम एच पन्नास एम एच दहा राजा. एम एच दहा राजा कुठल्या गावचा?
हिंगणगाव. आज कुणासोबत पळणार आहे?
आबा पैलवानचा राणा सातारा.
राणा बरं आहे.
राणावर.
विमान पण दाखल झाले. नमस्कार. आलाय विमानला घेऊन?
आलो.
आज कसं नियोजन लावलंय?
आज काय मला काय एवढं माहित नाही.
हम्म.
मी आत्ता सकाळी आलो.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
जालन्यावरून.
आज कोणती बैल आणली?
आज ओम आणि बकासूर आणि मथुर आणलाय.
ओम, बक्कासूर आणि मथुर, तीन बैल आणले आज हा?
हो.
आज कसं नियोजन पायऱ्याचं?
पायऱ्याचं काय, घरचीच गाडी पळवणार बकासूर.
भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणलाय?
आज रुद्र आणलाय काळचा.
कुठला रुद्राव?
काळचकरांचा.
काळजकरांचा रुद्रा. हा रुद्रा का? आज रुद्रा कुणासोबत पळणार आहे?
आज मादळ मुठीकरांचा चैतन्य.
कुठला?
मादळ मुठी.
हां.
त्यांचा चैतन्य.
होय.
हा.
चैतन्य आहे आज.
हा.
चालतंय. काय नाव आहे ह्याचं?
बादल.
बादल आहे का?
हा.
हा, काय बादल करतोय हा? बादल. आज कुणासंग नियोजन केलंय बादलचं?
काय आपल्या मंगळ चिंचणी मंगळवार आणि बावऱ्या.
चालतंय. नाव आहे ह्याचं? ह्यो बावऱ्या. ह्यो कुठल्या गावचा बावऱ्या? चिंचणी मंगरुळ. आणि ह्याचं काय नाव आहे?
मारी.
ह्यो मारे. ह्यो मारे कुठल्या गावचा?
चिंचणी मंगळचा. आपली सगळी बैल.
घरचीच आहे ती?
हो, घरचीच आहे.
आज घरचं नियोजन केलं. शिरसवडीची रायफल पण दाखल झाली मैदानात. नमस्कार. आला रायफलला घेऊन?
आलो की.
आज कसं नियोजन लावलंय?
आज आहे राजा घरणिकीचा.
होय, मोठं नियोजन आहे आज.
हो.
ही गाडी एका जोट्यात आली की स्पीड लई लागतं. ही मोठ्या मैदानात एक दिवस काढा बाहेर.
मोठ्या मैदानात निघणार की आता मोठी मैदानात आहे पळली की मोठ्या मैदानात बरेच मैदानात पळली.
है का नाही? चाल. हो, मोरदरीचा हरण्या पण दाखल झालाय. आज कोणासंग पायरा केलाय? पायरा वडकी. होय, त्यांचाच बैल आहे.